अजित पवार कुणालाही महाराष्ट्रात समजू शकणार नाहीत, कारण अजित पवारांसारखा मुरब्बी नेता सत्तेशिवाय जसं जगू शकत नाही, राष्ट्रवादी अर्थात राष्ट्रवादीचे सगळे नेते कार्यकर्ते, तसंच प्रशासनावर पकड असल्यामुळं अजित पवारांचं कुणी काहीच वाकडं करू शकत नाही. म्हणजे ज्या प्रधानमंत्र्यांनी अजितदादांवर 70,000 कोटीचा आरोप केला घोटाळ्याचा, एक कागद पण देऊ शकले नाहीत. उलट अजितदादाच भाजपसोबत सत्तेत बसले. आज कितीही पार्थ पवारांबद्दल आरोप झाले तरी अजित पवारांवर काहीही फरक पडणार नाही. याचा अर्थ सत्तेचा कसा योग्य पद्धतीनं वापर करायचा याचं पुरेपूर टेक्निक हे फक्त आणि फक्त अजित पवारांकडे. म्हणून अजित पवारांवर कुठलीही कारवाई होणार नाही. जसा एकनाथ खडसेंना भोसरी जमीन घोटाळ्यामध्ये राजीनामा द्यावा लागला, आता कितीही अजित पवारांचा राजीनामा मागितला तरी अजित पवारांना राजीनामा द्यावा लागत नाही. त्यावेळेस ही सत्ताच होती आणि यावेळेस सुद्धा सत्ताच आहे. फक्त सत्ताचा वापर कसा करायचा, प्रशासनाचा वापर कसा करायचा हे फक्त अजित पवारांना माहिती आहे आणि हे अजित पवारच करू शकतात. कितीही वरडा, अजित पवार सही सलामत बाहेर पडणार. पार्थ पवारांना बाहेर काढलंय तर बाकीचं काय?